मित्रांनो नमस्कार. Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज मी बोलणार आहे अर्थातच महाराष्ट्रातील ज्येष्ठ मंत्री राहिलेले छगन भुजबळ यांच्या संदर्भात. 2024चा सूर्य मावळतीकडे झुकला असताना महाराष्ट्रातील राजकारणाने अनेक महत्त्वपूर्ण टप्प्यावर वळण घेतलेले आपण पाहिले. या वळणाने अनेकांना धक्का दिला. 6 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचा पर्यायाने महायुतीचा धुव्वा उडवला. त्यानंतर झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत आपण हमखास निवडणूक जिंकू या आविर्भावात आणि या आत्मप्रौढीत असलेल्या महाविकास आघाडीचा महायुतीकडून दणदणीत पराभव झाला आणि लोकसभेच्या पराभवाचं परतफेड महायुतीने मोठ्या फरकाने या ठिकाणी केली. एकूणच की काय महाराष्ट्रातील राजकारणाचा परीघ बदलवून टाकणारं 2024चं हे वर्ष ठरलं. मी हा व्हिडिओ बनवत असताना छगन भुजबळांवर यापूर्वी मी 2 व्हिडिओ बनवले. त्यात छगन भुजबळांची शिकार ही रणनीतीमध्ये असलेला कोल्ह्याने आणि व्यापारात असलेल्या लांडग्याने ही भुजबळांची शिकार केल्याचं स्पष्टपणाने त्या मथळ्याखाली म्हटलं होतं. छगन भुजबळांना अजित पवारांनी मंत्रिमंडळातून डावलून महाराष्ट्रातील राजकारणामध्ये एक मोठी खळबळ उडून दिली. मंत्रिमंडळातून डावलल्याने समस्त ओबीसी समाज आज भुजबळांच्या पाठीशी एकवटल्याचं चित्र आज तयार झाले आणि भुजबळांनाही या प्रकरणामध्ये थेट अजित पवारांवर हल्लाबोल केला. मात्र भुजबळांना मंत्रिमंडळात डावलण्याचे अनेक नाराजीचे कारण, अनेक पदर आणि अनेक कंगोरे असल्याचं हे राजकीय वर्तुळात बोललं जाते. त्यात अजितदादांचा मंत्रिमंडळावर सत्तेची पकड मजबूत असावी आणि सत्तेचा वन साइड कंट्रोल हा अजितदादांकडे असावा या कारणाने भुजबळांना डावललं गेलंय. त्याचा उल्लेख मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये केलेला देखील होता. त्याचबरोबर अजितदादांचा व भुजबळांचा सांधा अलीकडच्या राजकारणामध्ये हा जुळत देखील नव्हता, हे देखील तितकं सत्य आहे. त्यातून राजकारण किती बेभरोशाच्या आणि अविश्वासाच्या हिंदोळ्यावर हे हेलकावे खातात हे छगन भुजबळांच्या प्रकरणातून महाराष्ट्रासमोर आलेलं देखील आहे. शरद पवार साहेबांचं वय झालं म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा अजितदादांनी सांभाळावी अशी आग्रही मागणी ज्या शरद पवारांच्या पक्षातील नेत्यांनी केलेली होती त्यामध्ये छगन भुजबळ हे देखील आघाडीवर होते. परंतु तेच छगन भुजबळ आज 77 वर्षाचे झाले म्हणून त्यांना मंत्रिपद न देता तरुणांना मंत्रिपद दिल्याने छगन भुजबळ हे नाराज असल्याचं दिसतंय. अर्थात नाशिक जिल्ह्यात ज्यांना भुजबळांच्या ऐवजी मंत्रिपद दिलं गेलं ते सिन्नर विधानसभा क्षेत्रातील निवडून आलेल्या माणिकराव कोकाटेंना हे मंत्रिपद दिलं गेलंय. माणिकराव कोकाटे हे काही तरुण नाहीये, पण ते वयाच्या 70त आज देखील आहेत आणि पाचवी टर्म ही माणिकराव कोकाटेंची असल्याने त्यांना संधी मिळणं हे अगत्याचं देखील होतं. त्यामुळे कोकाटेंच्या एंट्रीने जरी भुजबळ समर्थक दुखावले असले तरी सध्या जो कलगीतुरा नाशिक जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हा भुजबळ आणि कोकाटेंचा रंगतोय, ते पाहता भुजबळ आणि कोकाटे समर्थकांनी आपलं डोकं जागेवर ठेवण्याची ही गरज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यातून राजकारणाचा असणारा चिखल हा त्यातून प्रतिबिंबित झालेला दिसतोय. सध्या भुजबळांच्या प्रकरणाने जे वातावरण तापवलं जातंय त्यावरून छगन भुजबळ हे भारतीय जनता पक्षाकडे जातील असं छातीठोकपणाने राजकीय वर्तुळात सांगितलं जातंय, किंबहुना दबक्या आवाजात तशी चर्चा होती. परंतु एक गोष्ट मित्रांनो यातून लक्षात घ्या, राजकारणातील वाटेवरचा प्रवास हा कधीच कधीच ठरवून होत नसतो. जसं वळण येईल तसं वळावं लागतं. तसं भुजबळांचं राजकीय अस्तित्व व पुनर्वसनाची असलेली लढाई आणि त्यातून भुजबळांचं राजकीय अस्तित्वासाठीच असलेलं चाचपडणं उद्या मात्र कुठल्या दिशेने जाईल हे तसं सांगणं खूप अवघड दिसतंय. राजकारणामध्ये कोणती चाल कधी रचायची आणि कोणती चाल कधी खेळायची आणि कोंडी झाल्यास कुठल्या मार्गाने बाहेर पडायचं आणि मदत लागल्यास कुणाची मदत घ्यायची यामध्ये ज्येष्ठ मंत्री असलेले छगन भुजबळ हे पारंगत आहेत. भुजबळ हे मुत्सद्दी आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भुजबळांनी घेतलेली 40 मिनिटाची भेट ही त्यातून बरीच काही बोलकी आणि महाराष्ट्राच्या समोर दिशा दाखवणारी आहेत. बसमध्ये प्रवास करताना बसच्या पाठीमागे संकट काळामध्ये बाहेर पडण्याची एक खिडकी असते. अगदी त्याच खिडकीचा वापर करून उद्या छगन भुजबळ हे राजकीय संघर्षातून बाहेर पडतील आणि भारतीय जनता पक्षाचे सहयोगी सदस्य झाले तर त्यामध्ये किंबहुना तसा मार्ग त्यांनी निवडला तर त्यामध्ये अजिबात आश्चर्य वाटायला नकोय. मात्र या सत्ता संघर्षात अजितदादांनी भुजबळांना डावलून 2009चा बदला, विधानसभेचा बदला त्यांनी घेतलेला दिसतो, असंच राजकीय वर्तुळात राजकीय विश्लेषकांचं मत या ठिकाणी चर्चेलं जातंय. 2009च्या विधानसभा निवडणुकीनंतर अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, तेव्हा छगन भुजबळांनी मोठी ताकद लावून उपमुख्यमंत्री पद हे आपल्या पदरात पाडून घेतलं होतं. तेव्हापासून अजितदादांमध्ये आणि छगन भुजबळांमध्ये कधी सुप्त संघर्ष तर कधी उघड संघर्ष हा सुरू झालेला होता. परंतु शरद पवारांच्या मर्जीने हा संघर्ष कधीही उफाळून आलेला नाही. या संघर्षामध्ये म्हणजे 2009च्या संघर्षामध्ये अजितदादा व छगन भुजबळांचे संघर्षाचे पडसाद हे यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्पष्टपणाने उमटलं आणि तसं बोललं देखील जातंय. आणि दादांनी छगन भुजबळांची राजकीय परतफेड ही 2009च्या झालेल्या अन्यायाचं परिमार्जनातून रूपातून केल्याचं या ठिकाणी सांगितलं जातंय. आता मात्र भुजबळांचा पुढचा गेम प्लॅन काय असू शकतो हे मात्र छगन भुजबळच हे सांगू शकतील. त्यांच्या अंतर्मनात काय दडलेलं आहे हे मात्र आता सांगणं मात्र थोडंसं धाडसाचं ठरेल. त्यामुळे छगन भुजबळांचा पुढचा पर्याय काय असू शकतो हा प्रश्न आता सर्वाधिक चर्चेत महाराष्ट्रात जातोय. भुजबळांच्या संपूर्ण कारकिर्दीचं जर धांडोळा घेतला, संपूर्ण कारकिर्दीचं जर आपण सिंहावलोकन केलं तर स्वाभिमान, सन्मान आणि संघर्ष या संकल्पनेने भुजबळांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झालेली आहे. या संघर्षाने भुजबळांनी आपल्या राजकीय जीवनाला ही दिशा दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस व भुजबळांचे सूर अलीकडच्या काळात चांगले जमतायत. समता परिषदेच्या मेळाव्यामध्ये ज्यावेळेस भुजबळांना डावललं गेलं, त्या घेतलेल्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळांनी देवेंद्र फडणवीसांचं उघड उघड कौतुक केलेलं होतं आणि भुजबळ हे मंत्रिमंडळात असावे असा आग्रह देवेंद्र फडणवीस यांनी अजितदादा पवारांकडे, सुनील तटकरेंकडे आणि प्रफुल्ल पटेलांकडे हा धरला होता. त्यातून उद्या समन्वयातून भुजबळांचा राजकीय सत्तेचा पाळणा हलेल का हे मात्र या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. असो मित्रांनो, उद्या छगन भुजबळ हे कुठल्या वळणावर असतील आणि कुठल्या वाटेवर असतील हे येत्या आठवड्याभरात स्पष्ट होईलच. पण महाराष्ट्राच्या राजकारणात छगन भुजबळ हे तापलेल्या भांड्यावरचे तापलेले झाकण आहेत. भांड्याच्या आतील कोंडलेली तप्त वाफ ही दीर्घकाळ बंदिस्त राहू शकत नाहीये. छगन भुजबळ ही अशीच ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या कोंडलेली वाफ आहेत हे मात्र या ठिकाणी वेगळे सांगण्याची आवश्यकता नाही. आज तुर्तास एवढेच. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.